माऊली रामकृष्ण हरी. दाताच्या समस्या या आजकाल भयंकर वाढत चाललेल्या आहेत. म्हणजे दात किडत असतील, दात दुखत असतील, हिरड्यातून पाणी येतंय, हिरड्यातून सूज येते, हिरड्यातून रक्त येतंय, दातांमध्ये कळा येतात, दात किडलाय, हिरड्यांचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे अनेक अडचणी दातांच्या. दातांची एक डेंटल म्हणून एक वेगळी शाखा मुद्दाम निर्माण केलेली गेलेली आहे. तर दातांमध्ये आरोग्य, दातदुखी थांबवण्यासाठी लागलीच तुम्हाला मी उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी काही गोष्टी सांगतो, त्या गोष्टींचं तुम्ही पालन करा. कुठलंही तुम्ही ज्या ज्या वेळेला शक्यतो बघा, आपण दुपारी जेवण करायचं, रात्री जेवण करायचं, आधीमध्ये शक्यतो प्रमाणात खावं किंवा खूप गोडधोड खाताय, किमान गोडधोड खाल्ल्यानंतर म्हणजे पेढा खाल्ल्यानंतर, बर्फी खाल्ल्यानंतर किंवा काही गोडधोड वस्तू, गोडाधोडाची वस्तू आपण ज्या वेळेला खातो त्यावेळेला किमान चुळा भरणं अपेक्षित असतं. किमान चुळा भरणं अपेक्षित असतं, पण आपण चुळा काय भरत नाही. मुलांना आपण चॉकलेट देऊ नका असा संकेत आहे, तरी पाहुणे रावळे ज्या वेळेला येतात त्यावेळेला मुलांना काहीतरी पाच दहा पंधरा वीस रुपयाचं चॉकलेट देतात. म्हणजे एक प्रकारचं मुलांचं आरोग्य थोडंसं गडबड होतं. तर त्यामुळे तुम्ही जाताना कुठल्याही पाहुण्यांकडं चॉकलेट देऊ नका. मग काय द्याल, तर त्यांच्या मुलांना तुम्ही त्यांच्या जे काय आवडतं वस्तू ती वस्तू द्या, परंतु चॉकलेट वगैरे जास्त प्रमाणात देऊ नका. चॉकलेट खाल्ल्यामुळे मुलांची दातं किडतात, मुलांना मग खाण्याची गडबड होते, मग कमी खाल्लं जातं आणि मुलांचं पोषण होत नाही. तर तुम्ही चुळा भरा. किडका दात सुधारावायचा असेल, किडलेला दात सुधारावायचा असेल तर एक गुळवेल चूर्ण तुम्हाला सर्व लोकांना माहिती आहे. गुळवेल चूर्ण, गुळवेलीचा सध्या खूप मोठा बालबाला बोलबाला आहे. कोरोना काळानंतर गुळवेलचा काढा, गुळवेलचा काढा जनमानसांवरती खूप पगडा बसला होता गुळवेलचा काढ्याचा. हे गुळवेल चूर्ण त्याच्यामध्ये हळद टाकून तुम्ही जर दात घासताय किडलेला, तर किडलेल्या दातावरती बघा म्हणजे किडका दात हा चांगल्या पद्धतीने व्हायला सुरुवात होते. सिंपल उपाय, साधा उपाय, गुळवेल चूर्ण हळद एकत्र मिक्स करून कालवायचं आणि लावायचं. तुम्ही दात नीट स्वच्छ धुतले पाहिजे. आता बघा काही लोक असे करतात की दोन वर्ष वर्ष दीड दीड वर्ष त्यांचा एकच ब्रश असतो, ब्रश कसलाच बदलत नाही. बरं, सॉफ्ट ब्रश आणि हार्ड ब्रश असे दोन प्रकार दिसतात बाजारामध्ये. तर काही लोकांना हार्ड ब्रश आवडतात, काही लोकांना सॉफ्ट ब्रश आवडतात, ज्याच्या ज्याच्या आवडीचं गोष्ट असते. पण एकदम सॉफ्ट प कसं असतं, दात स्वच्छ व्हावेत. पूर्वीच्या काळी पूर्वीच्या काळी दंतमंजनाने दात घासायची पद्धत होती, दंतमंजनाने. बरं, दंतमंजन साधे सोप्या गोष्टी असतात. तुम्हाला दंतमंजन सुचवतो या ठिकाणी, घरच्या घरी तुम्हाला करता येईल असं दंतमंजन आहे. त्यानं दाताचं आरोग्य चांगलं आहे. भरपूर काही द्रव्य नाही आहेत. गेरू पावडर बाजारामध्ये मिळते, गेरू पावडर, सुवर्ण गेरू म्हणजे आपली काव बघा, घराला कलर मारतो आपण काव, तर गेरू पावडर घ्या. गेरू पावडर त्याच्यामध्ये थोडी हळद टाका, हळद टाका म्हणजे तुम्हाला प्रमाण सांगतो, नाही तर तुम्ही म्हणता प्रमाण कळलं नाही कसं कसं घ्यायचं. गेरू पावडर चार चमचे घ्या, हळद पावडर एक चमचा घ्या. सैंधव मीठ, सैंधव बाजारामध्ये सैंधव मिठाचा खूप बोलबाला आहे, सैंधव मीठ अर्धा चमचा घ्या. बकुळीच्या झाडाची साल, बकुळ बघा एकदम सुगंधित बकुळ असतो माहिती आहे, बकुळाची फुलं, फुलांचा गजरा करण्याची पद्धत आहे गावाकडं. बघा बकुळ, बकुळाच्या झाडाच्या सालची पावडर बाजारामध्ये मिळते, ती घ्या चार चमचे. कडुनिंबाच्या झाडाची साल दोन चमचे घ्या, दोन चमचे पावडर त्याच्यामध्ये मिक्स करा. साधी गोष्ट आहे, कडुनिंबाच्या झाडाची साल ते मिक्स करा, एकत्र तुम्ही मिक्स करा. थोडंसं भीमसेनी कापूर एक थोडंसं आपलं कणभर किंवा नखभर थोडंसं मिक्स करून असं एकत्र मिक्स करून नंतर त्यानी तुम्ही जर दात घासताय बघा तर तुमचे दात चांगले राहतात. आणि नुसते दात चांगली राहून फायदा नाही, तुमचं जीभ चांगली पाहिजे. मग जीवा निर्लेखन नावाचा प्रकार असतो, जीभ साफ म्हणजे बाकी टंग क्लिनर म्हणतो आपण बघा इंग्लिशमध्ये टंग क्लिनर. तर सकाळ संध्याकाळ टंग क्लिनर म्हणजे जो काय पिवळा थर साचलेला असतो तो पिवळा थर निघून गेला पाहिजे. मग टंग क्लिनरने तुम्ही जीभ साफ करून घ्या, त्याचा तुम्हाला फायदा होऊन जाईल. दात दुखी भरपूर आहे, दात किडलेला आहे, दाढ किडलेली आहे, तर त्यासाठी क्षणामध्ये आम्हाला दुखायचं थांबलं पाहिजे. म्हणजे हे लाक्षणिक असणार आहे, असं नाही की लगेच कायमस्वरूपी होईल. लाक्षणिक लागलीच थांबलं पाहिजे. आता रात्री दुखायला लागला अकरा बारा वाजता, रात्री अकरा बारा वाजता कुठं क्लिनिक असणार? खेडेगावातील माणसं किंवा म्हणजे लगेच लगेच उपाय मिळू शकत नाही किंवा काय मिळू शकत नाही आपल्याला. लवंग तेल घरच्या घरी ठेवायचं, लवंगाचं तेल, लवंग तेल, लवंग तेल घ्या, थोडंसं कापसामध्ये थोडंसं हे करा, कापसाच्या पोळ्यामध्ये दाढ किडले, ठणकाय वेदनाय लावा, दाबा, बघा दुखणं थांबतं, लागलीच थांबतं, क्षणामध्ये थांबतं. वापर करून घ्या. कडुनिंबाच्या पानानं, कडुनिंबाच्या जे काही हे असतात, कडुनिंबाच्या कांड्या असतात, त्यानं दात घासा, मध्ये कट करा, त्याने जीभ घासा, दाताचं आरोग्य चांगलं होऊन जाईल. पूर्वीच्या काळी अशा पद्धतीने लोक वागायची, अशा पद्धतीने काही उपाय करायचे, त्यामुळे दात चांगली होती. दातानं सुपारी फोडायची अशी लोक म्हणायची पूर्वीच्या काळी, परंतु आता तसं आहे का? नाही. तर तुम्ही या गोष्टीचा अवश्य विचार करणं खूप गरजेचं आहे. सर्वसामान्य म्हणजे सर्व लोकांनी त्या गोष्टी अडचणीच्या आहेत. दाताचं आरोग्य चांगलं तर खाल्लेलं पचलं जाते, खाल्लेलं जिरलं जाते, पोट साफ होते. आणि दातच किडत असतील, दातांची अडचण असेल, अनेक समस्या निर्माण होतील. गोष्टी लक्षात घेणं गरजेचं असतं. या गोष्टीचा सर्वांनी तारतम्याने विचार करा, फायदा करून घ्या सांगितलेल्या गोष्टीचा, सर्वांना माहिती सांगा. मुलगीचं लग्न या वर्षी करण्याचं योजनेला आहे, परंतु अडचण अशी आहे की आमच्या मुलीची उंची कमी आहे. आमच्या मुलाला मिलिटरीमध्ये किंवा एम पी एस सीची परीक्षा, पोलिसाची परीक्षा द्यायची आहे, पी एस आयची परीक्षा द्यायची आहे, परंतु थोडंसं आमच्या मुलाची उंची कमी आहे. त्याला आवड भरपूर आहे, परंतु उंची कमी असल्यामुळे आम्ही जरा असं टेन्शनमध्ये आहे, आमचं कुटुंब जरा टेन्शनमध्ये आहे. तर या गोष्टी असतात बघा, बऱ्याच गोष्टी आपण ऐकत असतो. समाजाचा कानोसा घेतला तर मी अशा अनेक समाजाच्या समस्या असतात की उंची कमी आहे, बुटकेपणा आहे. तर उंची वाढण्यासाठी काय औषध आयुर्वेदामध्ये आहे का, असा प्रश्न बरेच लोक विचारतात. तर या लोकांना प्रश्नांना उत्तर असं मला द्यायचं आहे की उंची वाढण्यासाठी मी काही तुम्हाला टिप्स या ठिकाणी देणार आहे. त्या टिप्स तुम्ही फॉलो करा. काय औषधं असतात आयुर्वेदामध्ये, त्या औषधं तुम्ही वैद्यांच्या सल्ल्याने घेताय, उंची वाढतात. बरं ठीक आहे, तुम्हाला काही टिप्स मी या ठिकाणी सांगत आहे. साध्या सोप्या टिप्स सांगतो, सिंपल टिप्स सांगतो. उंची वाढवण्यासाठी, हाईट वाढवण्यासाठी म्हणजे अनुवंशिक गोष्टी असतात, ही गोष्ट सर्वजण मान्य कराल. तुम्ही उंची वाढवण्यासाठी एक ठराविक वयानंतर उंची वाढत नाही ही गोष्ट मान्य कराल. तर तुम्हाला काही गोष्टी सांगतो. ज्यांची उंची वाढत नाही त्या मुलींनी, त्या मुलांनी आहारामध्ये तुपाचं प्रमाण पुष्कळ प्रमाणात ठेवायचं. घरगुती तुपाचं प्रमाण जर आहारामध्ये जास्त ठेवताय, तुमची उंची पटकन वाढेल. सायकल अशा मुला मुलींनी चालवावी. एक ताडासन नावाचा योगासनाचा प्रकार आहे, ताडासन, तो तुम्ही सर्व लोकांनी अवश्य करून घ्या. त्याचा फायदा तुम्हाला शंभर टक्के उंची वाढवण्यासाठी होत असतो. उंची वाढवण्यासाठी मुलींना जर पीसीओडी समस्या असेल तर पीसीओडी समस्या लवकरात लवकर घालवून घ्या. पीसीओडी समस्या लवकर जाईल तेवढ्या तुमच्या बऱ्याचशा हार्मोनल किंवा बाकीच्या समस्या या कमी होतील. उंची तुम्हाला वाढवायची आहे, हाईट तुम्हाला वाढवायची आहे, तुम्हाला मी या ठिकाणी एक खीर सुचवणार आहे. तुम्ही म्हणसाल कसली खीर सुचवताय आता आम्हाला? तुम्हाला मी हालीमची खीर या ठिकाणी सुचवणार सुचवणार आहे. अहळीवची खीर तुम्हाला सुचवणार आहे. बरं, ती हालीमची अहळीवची खीर कशी तयार करायची? हालीम, अहळीव विशेषतः डिलिव्हरी नंतर माता भगिनींना अंगावर दूध येण्यासाठी, कंबरदुखी निर्माण होऊ नये म्हणून हालीमची खीर वापरली जाते. परंतु हालीमची खीर ही उंची वाढवण्यासाठी अत्यंत उपयुक्त. आयुर्वेदामध्ये त्यास चंद्रशूर असे म्हणतात. आयुर्वेदामध्ये त्यास अहळीव, म्हणजे अहळीव हा स्थानिक शब्द आहे. कोकणामध्ये हलीमची खीर देण्याची पद्धत आहे. घाटावरती हालीमचे गुळ, गुळातून लाडू करण्याची पद्धत आहे. हे लाडू छोट्या छोट्या स्वरूपात जर तुम्ही अशा मुलांना मुलींना उंची वाढवण्यासाठी देताय, त्यांची हाईट चांगल्या पद्धतीने वाढेल. तुम्ही उंची वाढवायची असेल तर सुवर्णयुक्त पाण्याचा वापर करा.
बरं, सुवर्णयुक्त पाणी कसं करायचं सांगतो तुम्हाला. काय करायचं? सुवर्णयुक्त पाणी म्हणजे सोन्याचं पाणी. हे सोन्याचं पाणी तुम्ही अशा पद्धतीने तयार करा, उंची वाढायला मदत होईल. उंची हाईट वाढण्यास अत्यंत पोषक असे आहे. सुवर्णप्राशन तुम्ही बऱ्याच जणांनी ऐकलं असेल. सुवर्णप्राशन संस्कार, सुवर्णप्राशन एक पुष्य नक्षत्राला दिलं जातं. सर्वांना ते शक्य होत नाही. मग अशा वेळेला सोन्याचं पाणी तुम्हाला कशा पद्धतीने घ्यायचं सांगतो. साधारण एक कपभर पाणी घ्या. कपभर पाण्यामध्ये आपल्याकडं सोन्याची जर अंगठी असेल, वाळ्याची अंगठी असेल, तोडाची अंगठी म्हणतात बघा, मग ज्याला जास्त काही असं डिझाईन बिझाईन नसते, तर ती टाकायची त्याच्यामध्ये. पाण्यावरती झाकण ठेवायचं नाही, उकळवायचं मंद गॅसवरती एक तीन ते चार मिनिट. फक्त जरा ती अंगठी जरा स्वच्छ धुवून काढायची, म्हणजे अंगठी म्हणजे मळ वगैरे असतो तो होऊ नये, म्हणजे आतमध्ये येऊ नये, धुवून काढायचं आणि तीन ते चार मिनिटं उकळवायचं. उकळवलं अंगठी, थोडं पाणी थोडंसं कोमट झालं, अंगठी बाजूला काढायची आणि हे पाणी सोन्याचा संस्कार झालेलं पाणी, हे पाणी वजन सुद्धा वाढवत असते. हे पाणी रोग प्रतिकारक शक्ती चांगल्या पद्धतीने वाढवण्यास मदत करत असते. हे पाणी तुमची उंची वाढवण्यासाठी अत्यंत उपयुक्त असते. तर हे पाणी तुम्ही सेवन करा, तुमची उंची तुमची हाईट वाढण्यासाठी अति उपयुक्त असे हे पाणी आहे. त्याचा तुम्हाला फायदा शंभर टक्के होणार आहे. काही औषधं सुद्धा असतात आयुर्वेदामध्ये, ती औषधं तुम्ही आयुर्वेदिक वैद्यांच्या सल्ल्याने घ्या. उंची वाढण्यासाठी, हाईट वाढण्यासाठी तुम्हाला ते अति उपयुक्त असे ठरणार आहे. त्याचा फायदा सर्वांनी अवश्य करून घ्या. आणि आहारामध्ये म्हणाल तर तुम्ही मुगाची उसळ खावा, तुम्ही जास्तीत जास्त पोषक द्रव्य खावा, बदाम तुपाचा वापर करा, तुम्ही अंजिराचा वापर करा, अक्रोडाचा वापर करा आणि चालले, पळले, सायकलिंग चालवणे ह्या गोष्टीचा वापर हा अवश्य करायलाच हवा. रामकृष्ण.